नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण B.Ed अभ्यासक्रम 2025-26 चे CAP Registration कसे करायची ही प्रक्रिया बघणार आहोत. मित्रांनो बघा, मित्रांनो, ज्यांनी यावर्षी B.Ed साठी अर्ज केला होता आणि CET झालेली आहे, CETचा निकालसुद्धा लागलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला CAP Registration शेड्यूल आलेला आहे. बघा, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस हे शेड्यूल आहे का, हे शेड्यूल आहे बघा 25/6/25 ते 10/7/25 या दरम्यान आपल्याला हे CAP Registration करून घ्यायचं आहे. तर CAP Registration कसे करायचे ही संपूर्ण प्रक्रिया आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्या. ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये https://cetcell.mahacet.org असे टाईप करून एंटर बटनवर क्लिक करा. त्यानंतर बघा आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येईल. या पेजवरील कॅपच्या साईडला एक ॲरो आहे बघा, त्या ॲरोवर आलं की 2025 2026 यावर क्लिक करायचं आहे. बघा अशा प्रकारचे पेज समोर येते. या पेजवर बघा इकडे टेक्निकल एज्युकेशन आहे आणि इकडे हायर एज्युकेशन आहे. तर बघा इकडे पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस आणि अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस. तर अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमधील B.Ed यावर क्लिक करा. त्यानंतर बघा आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येईल. या पेजवर बघा B.Ed course संदर्भात माहिती दिलेली आहे. बघा इकडे डाव्या साईडला B.Ed admission schedule, याच्यावर क्लिक करून तुम्ही B.Ed ॲडमिशनचं सर्व शेड्यूल बघू शकता, वेळापत्रक बघू शकता. आपल्याला कॅन्डिडेट लॉग इन करायचं आहे म्हणून बघा इकडे उजव्या हाताकडे कॅन्डिडेट लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा इथे रजिस्टर्ड ईमेल ID आणि पासवर्ड. आपण जेव्हा फॉर्म भरला होता B.Edसाठी, B.Ed CETसाठी, तेव्हा आपण एक ईमेल ID register केलेला असतो. तो ईमेल ID टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा आणि साइन इनवर क्लिक करायचं. ओके, त्यानंतर एक नवीन पेज ओपन होते. इथे ॲप्लिकंट नेम, अर्जदाराचे पूर्ण नाव असते, डेट ऑफ बर्थ, त्याची जन्मतारीख असते, जेंडर असते. खाली बघा चेक महा B.Ed CET 2025 detail. इथे आहे have you appear for Maha B.Ed CET 2025. जर तुम्ही B.Edसाठीची CET परीक्षा दिली असेल व ती परीक्षा पास झाला असाल तर इथे येस करायचं. जर मार्कशीटवर येते की तुम्ही ॲपियर आहात का नाही, ओके, B.Ed course करण्यासाठी, तर येस करून घ्या असेल तर.
आपण आता जिथे टिक मार्क केलेली आहे have you appear Maha B.Ed साठी तुम्ही ॲपियर आहात का नाही. आता खाली आपल्याला इथे रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर टाकायचा आहे. तर हे रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर तुमच्या मार्कशीटवर असतो बा. ॲप्लिकेशन नंबर म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर असतो. ओके, तुम्ही मार्कशीटवर बघून इथे टाकून घ्या. सर्व माहिती टाकून झाली की चेक CET details यावर क्लिक करा. ओके, त्यानंतर बघा खाली माहिती आलेली आहे. स्क्रीनवरती स्क्रोल करा, बघा validate MH B.Ed CET 2025 detail, candidate name येतं, CET percentage येतं. याला सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे आपल्याला. त्यानंतर बघा रजिस्ट्रेशन डिटेल्स येतात. सुरुवातीला टायटल्स येतं, नंतर email ID, candidate full name, नंतर जेंडर, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्याच्यानंतर मोबाईल नंबर. इथे टायटलच्या ठिकाणी मुलगा मुलगी, मॅरिड लेडीज वगैरे जे काय तुम्हाला टायटल निवडायचं आहे ते टायटल निवडून घ्या. बाकी माहिती जशी तशी ठेवायची आणि रजिस्टर यावर क्लिक करायचं. बघा ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन डिटेल्स, इथे अर्जदाराचे नाव दिसते, you have registered successfully, your application ID दिसतो. ओके, आता खाली इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्या वाचून घ्या. सर्व इन्स्ट्रक्शन वाचून झाल्यावर प्रोसीड टू फिल यावर क्लिक करायचे आहे. बघा त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. वरती डॅशबोर्डवर welcome to CAP application for B.Ed admission 2025-26 असं दिसतं आपल्याला. इथे login user ID, user type, user name, IP address, current login time, previous login time सर्व माहिती दिसते. मग खाली आहे ॲप्लिकेशन फॉर्म इनकम्प्लीट आणि त्याच्या खाली आहे बघा प्रोसीड, हे बघा proceed to fill application form यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. बघा मित्रांनो, वरती एक नोट दिलेली आहे, म्हणजे सूचना, ती सूचना वाचून घ्या. सूचना काय मित्रांनो, some field are not allowed to change here, म्हणजे काही माहिती आपल्याला बदलण्याची परवानगी नाही आहे. You can change it in common profile interface only. चला आता आपण फॉर्म भरायला सुरुवात करू. बघा मित्रांनो, पहिलाच बॉक्स आहे टायटल.
हे आपण निवडलेलं आहे पहिले तिकडे रजिस्टर करते वेळेस. त्याच्यानंतर कॅन्डिडेट फुल नेम इंग्लिश. त्याच्यानंतर बघा हॅज कॅन्डिडेट नेम चेंज, जर तुम्हाला अर्जदाराचे नाव बदलायचे असेल तर येस करा. इथे बघा नंतर हा जे बॉक्स आहे हा सध्या फ्रीज आहे, नंतर अनफ्रीज होईल. आणि नाव बदलण्याचं इथं कारण रिझन निवडावं लागेल. ओके, आता आपल्याला नाव बदलायचं नाही म्हणून काही करायचं नाही, सरळ खाली यायचं, कॅन्डिडेट नेम मराठी, इथे मराठीमध्ये कॅन्डिडेटचं नाव टाक, इथे मराठीमध्ये कॅन्डिडेटचं नाव टाकून घ्यायचं. आता ॲन्युअल इन्कम टाकायचं इथे. ओके, त्यावर क्लिक करा आणि इथे ॲन्युअल इन्कम निवडून घ्या, जे काय असेल ते. त्याच्यानंतर मोबाईल नंबर, त्याच्यानंतर ईमेल ID हे ऑलरेडी आलेले असतात. आता थोडं खाली यायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचे पेज आपल्यासमोर येते. या पेजवर सुरुवातीला कंट्री ऑलरेडी आलेली आहे इंडिया, इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. बघा ॲड्रेस टाकून झाला की स्टेट ॲटोमॅटिक आलेली असते. त्यानंतर इथे जिल्हा निवडून घ्यायचा. जिल्हा निवडला की थोडा वेळ प्रोसेस होते. त्यानंतर तालुका निवडायचा, विलेज आपल्या गावाचं नाव टाकायचं इथे, हे मॅन्युअली करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या गावाकडील पिनकोड टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. येथे सिलेक्ट your eligibility qualification, तुमचं हायेस्ट शिक्षण काय झालं आहे ते इथे निवडायचं आहे, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन. त्यानंतर बघा are you domicile of Maharashtra and or is born in Maharashtra, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, महाराष्ट्रामध्ये तुमचा जन्म झाला आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर बघा district of domicile and born, तुमचा जन्म रहिवासी जन्म जिल्हा कोणता आहे किंवा तुमचा कोणत्या जिल्ह्यात जन्म झाला आहे तो जिल्हा इथे निवडायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा orphan category and minority, orphan म्हणजे बघा तुम्ही अनाथ आहात का, are you orphan, yes असाल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर कॅटेगरी निवडायची तुमच्या कास्टची, जी कोणती कॅटेगरी असेल ती त्या कॅटेगरीवर क्लिक करा. ओके, त्याच्यानंतर इथे कास्ट येते बघा, कॅटेगरी निवडल्यानंतर त्या कास्टवर क्लिक करायचं आहे आणि ती आपली कास्ट म्हणजे आपली जात बघायची कोणती आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा do you have caste certificate, तुमच्याजवळ कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचे प्रमाणपत्र आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर बघा district of caste certificate issuing authority, आपल्या जिल्ह्याचं नाव बघायचं इथे, कास्ट सर्टिफिकेट कोणत्या जिल्ह्यातून इश्यू झालं तुम्हाला. ओके, त्यानंतर बघा, do you have caste validity certificate, म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर बघा, do you have non creamy layer certificate, म्हणजे तुमच्याजवळ नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट आहे का नाही, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. ओके, त्यानंतर खाली यायचं आहे. Minority, do you have belong to minority category, म्हणजे तुम्ही अल्पसंख्याकमध्ये मोडता का? जर मोडत असाल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा. त्यानंतर बघा मित्रांनो, आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. Social reservation, person with disability, are you a person with benchmark disability of at least 40%, म्हणजे तुम्ही 40% पर्यंत अपंग आहात का, अपंग प्रमाणपत्र आहे का तुमच्याकडे की ज्याचे पर्सेंटेज 40% किंवा 40%पेक्षा जास्त आहे, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर defence, are you the son, daughter, widow, wife of acting service personnel, ex serviceman, म्हणजे तुम्ही स्वतंत्र सैनिकाचे नातेवाईक आहात का? इथे नाते दिले मुलगा, मुलगी, विधवा, विडो किंवा पत्नी. ओके, जर कोणी असाल तुम्ही स्वतंत्र सैनिकांचे, तर माजी सैनिक किंवा आता सैनिकामध्ये भरती असलेल्या व्यक्तीचे तुम्ही कोणी नातेवाईक असाल यापैकी तर येस करा, नसेल तर नो करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. त्यानंतर बघा, एक नवीन पेज ओपन होते आपल्यासमोर. Kavi Kulguru Kalidas Sanskrit University, do you want to apply for Kavi Kulguru Kalidas Sanskrit University? तुम्हाला या युनिव्हर्सिटीमध्ये अप्लाय करायचे आहे का? करायचे असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर special education, do you want to apply for special education college? मला एक स्पेशल एज्युकेशन कॉलेजला जायचं असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आणि नंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. मित्रांनो, याच्या अगोदर आपण स्पेशल एज्युकेशन जो मुद्दा बघितला ना, तो मुद्दा स्पेशल एज्युकेशन म्हणजे अपंग मुलासाठीचे असू शकते, ते मला आयडिया नाही नेमकं, पण अपंग मुलासाठीची एज्युकेशन असू शकते. बघा, त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. क्वालिफिकेशन, आपलं इथे क्वालिफिकेशन ॲड करायचे आहेत आपल्याला. SSC, HSC, graduation, post graduation, additional graduation, additional post graduation. Okay, सर्वप्रथम आपण SSC add करू.
तर SSC add केल्यावर बघा मित्रांनो, इथे आपल्याला बोर्ड निवडायचं आहे. बोर्ड ॲटोमॅटिक आले स्टेट बोर्ड महाराष्ट्र. त्याच्यानंतर बोर्ड नेम निवडायचे महाराष्ट्र स्टेट बोर्ड. त्याच्यानंतर बघा मार्क ऑब्टेन, मार्क किती पडले, त्यानंतर एकूण मार्क. बघा टक्केवारी, हे मार्क भरले की टक्केवारी ॲटोमॅटिक येऊन जाते. त्याच्यानंतर दहावीचा सीट नंबर, त्यानंतर पासिंग मंथ अँड इयर. सर्व माहिती भरून झाली मित्रांनो की सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर पुन्हा तुम्ही पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल तर त्यावर क्लिक करायचं, ॲड क्वालिफिकेशन करायचं आणि अशी माहिती भरून घ्यायची. सर्व माहिती भरून झाली मित्रांनो की सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे पेज आपल्यासमोर ओपन होते. फोटो अँड सिग्नेचर अपलोड, आपल्याला फोटो आणि स्वाक्षरी इथे अपलोड करायची आहे. इथे बघा या सूचना वाचून घ्या. इथे फोटो आणि सिग्नेचर हे JPG, GPE, JPNG फॉर्मॅटमध्ये असली पाहिजे. तर फोटोची साईज 4 KB ते 100 KB च्या दरम्यान पाहिजे. सिग्नेचरची साईज 1 KB ते 30 KB. इथे फोटोची साईज दिलेली आहे 4.5 सेंटीमीटर. खाली सिग्नेचरची साईज दिलेली आहे आणि क्वालिटी चांगली असावी. तर आता फोटोग्राफ सर्वप्रथम अपलोड करण्यासाठी ब्राऊज यावर क्लिक करा आणि तुम्ही जेथे कुठे फोटो ठेवला असेल त्यावर डबल क्लिक करा, इथे येऊन जाईल. नंतर अपलोड फोटोवर क्लिक करा. बघा इथे फोटो येऊन गेलेला आहे. ओके, त्यानंतर याच प्रकारे ब्राउजवर क्लिक करायचं आहे. पुन्हा सिग्नेचर अपलोड करण्यासाठी जेथे कुठे सिग्नेचर तुम्ही ठेवली आहे तिथे जायचं आहे, त्याच्यावर एक क्लिक करायचा किंवा डबल क्लिक केलं की येऊन जातं किंवा एक क्लिक करून ओपनवर क्लिक करायचं. त्यानंतर इथे अपलोड सिग्नेचरवर क्लिक करायचं आहे. बघा सिग्नेचर आणि फोटो इथे आपल्याला दिसत आहेत. नंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. वरती नोट दिलेली बघा, सूचना: all document mark with star are compulsory, it is mandatory to upload all compulsory documents. बघा ज्या नावाच्या बघा डॉक्युमेंटचे नाव आहे ते एकूण 9 डॉक्युमेंट आहेत आणि त्यांच्या मागे लाल स्टार आहे, ते डॉक्युमेंट कंपल्सरी आहेत, आपल्याला ते अपलोड करायचे आहेत. आणि इथे बघा फाईल टाईप अलाउड म्हणजे कोणत्या टाईपमध्ये ते डॉक्युमेंट असली पाहिजे, JPG, JPEG, PNG, BMP आणि PDF स्वरूपात आपण अपलोड करू शकतो. आणि त्याची मॅक्झिमम साईज 1 MBपर्यंतच असली पाहिजे. 1 MBपेक्षा जास्त साईजची आपण <clears throat> document upload करू शकणार नाही. चला तर मग डॉक्युमेंट अपलोड करायला करूया सुरुवात. सर्वप्रथम आपण ॲप्लिकेशन फॉर्म ऑफ CET 2025चा form upload करून घेऊ. त्यासाठी अपलोड या खालील ॲरोवर क्लिक करा. त्यानंतर बघा असे पेज येते. चूज फाईलच्या समोर बघा ब्राऊज आहे, यावर क्लिक करा. ब्राऊजवर जेथे कुठे तुम्ही ठेवले आहेत, फॉर्म ठेवला आहे त्यावर डबल क्लिक करा, इथे ॲटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर अपलोड या बटनवर क्लिक करा. बघा डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड झाल्यावर बघा व्ह्यूच्या खाली एक सिम्बॉल येतं असं आणि इथे डिलीट ऑप्शन येतं. आता स्कोअर कार्ड आपल्याला अपलोड करायचे आहे, त्यासाठी ॲरोवर या क्लिक करा. पुन्हा ब्राउझवर क्लिक, जेथे कुठे स्कोअर कार्ड ठेवले आहे त्यावर क्लिक करून डबल क्लिक करायचं किंवा एक क्लिक करून ओपनवर क्लिक करायचं आणि अपलोड या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा हे देखील सक्सेसफुली अपलोड झाले आहे. त्यानंतर डोमेसाईल, इथे बघा जवळपास 3-4 ऑप्शन आहेत आपल्याला. Domicile certificate, birth certificate, school leaving certificate, community nativity and date of birth certificate यापैकी एक लागतं काही पण. बघा डोमेसाईल सर्टिफिकेट निवडल्यानंतर खाली एक मॅसेज येतो, do you this current document which you have and you are uploading as barcode printed on it. यावर बारकोड प्रिंट केलेला आहे का? हां, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. येस केली की आपल्याला एंटर बारकोडच्या खाली जो नंबर असतो तो नंबर टाकायचा आहे. त्यानंतर अपलोड या बटनवर क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करा. सर्व डॉक्युमेंट चेक करून घ्यायचे, आपण सर्व अपलोड केले आहेत का. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. ओके, इथे बघा प्रोफाईल डिटेल येतात आपले, नाव, वडिलाचे नाव, आईचे नाव, gender, date of birth, nationality, annual family income, mobile number आणि ईमेल ID आणि उजव्या साईडकडून आपला फोटो. त्यानंतर या चेक बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म ॲप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा एक पॉपअप मेसेज येतो, हा मेसेज वाचून घ्या आणि कन्फर्म यावर क्लिक करा.
बघा मित्रांनो, आपल्यासमोर त्यानंतर अशा प्रकारचे पेज येते. आपण कॅप रजिस्ट्रेशनचा पूर्ण फॉर्म सक्सेसफुली भरलेला आहे. मित्रांनो, हा फॉर्म प्रिंट डाउनलोड करून PDF स्वरूपात सेव्ह करण्यासाठी बघा प्रिंट ॲप्लिकेशन यावर क्लिक करायचं आणि सेव्ह करून घ्यायचं, तुम्हाला ज्या फोल्डरमध्ये ठेवायचं आहे तिथे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण कॅप रजिस्ट्रेशनचा फॉर्म पूर्णपणे भरलेला आहे. यानंतर मित्रांनो, आता ऑप्शन फॉर्म भरावा लागेल आपल्याला, कोणते कॉलेज पाहिजे ती सुविधा अजून प्राप्त झालेली नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.